गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार आणि आता माझी आंघोळ आणि झाली आहे. आता पूजा करायची आहे. तुमचे झालं का सगळ्यांची आंघोळ, नाश्ता झाला का सगळ्यांचा? झालंच असणार. अजून माझा नाश्ता करायचा आहे. आज गुरुवार आहे. आज बोलली पुरणपोळ्या बनवूया. स्वामी आजोबांना खूप आवडतात, मग पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. अजून आमच्या घरी सगळे झोपलेलेच आहे. बघा, दाखवते. बघा, इथं सगळे झोपलेले अजून. अजून झोपलेले आहे सगळे. त्याला शाळेला सुट्टी आहे, म्हणजे स्पोर्ट्स चालू आहे म्हणून तो गेला नाही. आणि इथं स्वामींचे गाणे चालू आहेत. स्वामींचे गाणे चालू केले आहेत सकाळी. आता गाणे ऐकायला चांगलं वाटतं. उठल्या उठल्या गाणे ऐकायला खूप चांगलं वाटतं स्वामींचे. तर स्वामींचे गाणे लावलेत. आणि आता चला, सगळं आवरून घेते, उठवते सगळ्यांना. मग पुरणपोळ्या बनवताना तुम्हाला दाखवते. असंच कंटिन्यू ठेवा व्हिडिओ. लाईक करा आमच्या व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि कमेंट पण करत जावा. कमेंट पण करा, आम्हाला पण सपोर्ट करा जास्त जास्त. चला मग भेटूया. असंच कंटिन्यू करा व्हिडिओ. पेटवला आहे, आता पाणी ठेवते डाळीसाठी उकडायला. आता डाळ उकडण्यासाठी पाणी ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली का मग डाळ टाकते. इथं पाण्याला उकळी आली, आता डाळ टाकूया.
ग्लास उचल.
आता गूळ टाकते इथं. आधी गूळ टाकलेला थोडा अर्धा, ढवळ. आता गूळ राहिला थोडा, तर थोडा टाकते. आधी टाकलेला होता. आणि इथं ढवळ. आता इथं झालं आहे. आता पुरण करायचं आहे. पुरण करताना तुम्हाला पण दाखवते. इथं ठेवले चाळण बिळण आता पुरण करायला. मग पुरण करते. इथं आता पुरण करायला घेते.
हे काय गं? आता का संध्याकाळी? संध्याकाळी जेवण माझं तू बनव.
कशाला? तू बनव.
काय म्हणजे एक टाइम इकडे जेवणार.
पुरण झालंय आता इथं बघा. आणि आता उठलाय इथं, बघू शकता, झालाय आता.